आज भारतीय जनता पार्टीच्या वतीने पंढरपूर नगरपालिका निवडणूक नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौ श्यामलताई लक्ष्मण शिरसट व सर्व नगरसेवक यांच्या प्रचाराचा शुभारंभ छत्रपती शिवाजी महाराज चौक येथून करण्यात आला. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून नामदेव पायरी येथे दर्शन घेऊन प्रचाराचा नारळ फोडून हा प्रचार सुरू करण्यात आला आहे. यावेळी भारतीय जनता पार्टी व मित्रपक्षाचे सर्व पदाधिकारी, आजी माजी नगरसेवक व नगराध्यक्ष पदाचे उमेदवार तसेच नगरसेवक पदाचे सर्व उमेदवार उपस्थित होते. त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. पंढरपूर नगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने भारतीय जनता पार्टीच्या वतीने जोरदार रणनीती आखली जात आहे. नगराध्यक्ष उमेदवार व नगरसेवक उमेदवार यांना विजयी करण्यासाठी पंढरपूर नगरपालिकेवर भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकविण्यासाठी स्वतः पालकमंत्री जयकुमार गोरे हे मैदानात उतरले आहेत. माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी देखील सर्व उमेदवारांना विजयी करण्याकरता जोरदार तयारी सुरू केली आहे. आज पंढरपूर शहरातील विविध प्रभागातून तसेच शहरातील प्रमुख भागातून पालकमंत्री जयकुमार गोरे, माजी आमदार प्रशांत परिचारक, आमदार समाधानदादा अवताडे, उद्योजक संजय अवताडे यांच्यासह भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक पदाचे सर्व उमेदवार तसेच नगराध्यक्ष पदाचे उमेदवार यांची प्रभात फेरी व प्रचार रॅली निघणार आहे. पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी पंढरपूर नगरपालिकेची निवडणूक हाती घेतली असून सर्व उमेदवारांना विजयी करण्याकरता पालकमंत्री जयकुमार गोरे हे स्वतः पंढरपूर शहरात तळ ठोकून आहेत. त्यामुळे भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. आज पंढरपूर शहरातील अनेक प्रभाग, गल्ली तसेच वॉर्ड पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्याकडून प्रचाराच्या निमित्ताने पिंजून काढले जात असून भाजपाच्या सर्व उमेदवारांना विजयी करण्यासाठी पालकमंत्री आपल्या दारी हा संकल्पच भाजपाकडून राबवला जात आहे. ग्रामविकास मंत्री तसेच जिल्ह्याचे पालकमंत्री हे स्वतः निवडणूक प्रचार प्रक्रियेमध्ये सहभागी झाल्यामुळे नागरिकांमध्ये समाधान व्यक्त केले जात आहे. आज पंढरपूर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक, चौफळा, नामदेव पायरी आदी भागातून पालकमंत्री जयकुमार गोरे यांचा प्रचार दौरा सुरू झाला आहे. या प्रचार फेरीला मोठा प्रतिसाद देखील जनतेतून मिळत आहे. त्यामुळे पंढरपूर शहरामध्ये ऑपरेशन लोटस पुन्हा एकदा यशस्वी होणार असल्याचे बोलले जात आहे.
पंढरपूर हा भाजपाचा बालेकिल्ला राहिला आहे. या ठिकाणी भाजपाचे आमदार समाधानदादा आवताडे 2 वेळा विजयी झाले आहेत. त्यामुळे या ठिकाणी पंढरपूर शहरातील भाजपाच्या सर्व उमेदवार व नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारी यांच्या विजयाची खात्री भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांकडून व्यक्त केली जात आहे. सर्वसामान्य कुटुंबातील नगराध्यक्ष पदाचे उमेदवार म्हणून सौ श्यामलताई शिरसट यांच्याकडे पाहिले जात आहे. त्यामुळे भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते व पदाधिकारी यांच्याकडून श्यामलताई शिरसट यांचा विजय हा निश्चित मानला जात आहे. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Rokhthok महाराष्ट्र या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.